बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कर्मयोगी समाजसेवी संस्थेकडून अकिवाट भूषण पुरस्कार प्रदान. अकिवाट तालुका शिरोळ येथील कर्मयोगी समाजसेवी संस्था ही नावासाठी नाही तर गावासाठी हा उपक्रम चार वर्षापासून ग्रामस्वच्छता अभियानाच्या माध्यमातून गावातील गटारीपासून ते स्मशानभूमीची साफसफाई तसेच शालेय परिसर, मंदिर परिसरात स्वच्छता करून गावाला स्वच्छ व सुंदर ठेवण्याचे कार्य नेहमी करत असतात. गावामधील अनेक व्यक्ती विविध क्षेत्रात काम करून गावचे नावलौकिक करत आहेत. अशा व्यक्तींचा सन्मान करणे हे आपले कार्य आहे. हा उद्देश ठेवून चालू सालापासून पुरस्कार व गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुकाचा सोहळा साजरा करत असल्याने संयोजक बाबासाहेब उर्फ बंटी रायनाडे यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. यावेळी गावचे सुपुत्र अरुण फरांडे यांना छत्रपती शिवाजी महाराज आदर्श कुशल संघटक पुरस्कार, संतोष माने सर यांना कर्मवीर भाऊराव पाटील आदर्श शिक्षक पुरस्कार, शहाजहान तहसीलदार यांना सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या आदर्श अभियंता पुरस्कार, राधिका पाटील यांना मेजर ध्यानचंद आदर्श खेळाडू पुरस्कार, सुरेश छत्रे यांना कला महर्षी बाबूराव पेंटर आदर्श कला पुरस्कार, सुशीला कोळी यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श सेविका पुरस्कार, विद्याधर हेरलगे यांना यशस्वी युवा उद्योजक पुरस्कार तर स्वर्गीय प्रकाश बिरनाळे मरणोत्तर राजर्षी शाहू स्मृती पुरस्कार यांचे चिरंजीव आकाश यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. त्याचबरोबर समाजातील आजारी व गरजू नागरिकांसाठी उपयुक्त बेड, व्हीलचेअर, वॉकर साहित्याचा लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. याशिवाय विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अक्षय अजितकुमार चौगले, संग्राम महेश बावडेकर, रोहन सुरेश चव्हाण, महिपसिंग मानसिंग राजपूत, निलेश नंदकुमार कांबळे, सुप्रिया प्रमोद कुराडे, अभिषेक विद्यासागर उळागड्डे, अभय बाबुराव ऐनापुरे, मोतीलाल महावीर पट्टणकुडे, सूरज कुमार रायनाडे, प्रवीण तानाजी गायकवाड, स्नेहा दत्तात्रय पाटील, दिव्या दिलीप गायकवाड, योगेश धनपाल कांबळे यांचाही मान्यवरांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. नियती आपल्याला संधी देते, त्या संधीचे आपण सोने केले पाहिजे. तसेच कोणताही व्यक्ती अडचणीत असताना त्याच्याकडे पाठ फिरवण्याऐवजी त्याच्या पाठी खंबीर उभे राहून त्यांना प्रोत्साहन देणे गरजेचे आहे, अशी भावना दक्षिण भारत जैन सभा पदवीधर संघटनेचे नूतन अध्यक्ष तथा प्रसिद्ध चार्टर्ड अकाउंट भाऊसो नाईक यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून विद्यासागर हायस्कूलचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक पी ए मगदुम, सहाय्यक कृषी अधिकारी अर्जुन राठोड, लोकनियुक्त सरपंच श्रीमती वंदना पाटील यांनीही आपल्या मनोगतातून संस्थेच्या गेल्या चार वर्षापासून करत असलेल्या कार्याचे कौतुक करून पुरस्कार प्राप्त व्यक्तींना शुभेच्छा दिल्या. प्रारंभी संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन महावीर शिरगावे, विद्यासागर उळागड्डे यांनी केले. या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सदस्य, पत्रकार, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाबद्दल कर्मयोगी समाजसेवी संस्थेचे सर्वत्र कौतुक होत आहे. Police of India News मीडियासाठी शिरोळ तालुका प्रतिनिधी चंद्रकांत माने.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.